नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली, आवक आलेली अठराशे क्विंटल, किमान दर आहे दहा हजार दोनशे, कमाल दर आहे बारा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव, जिल्हा हिंगोली, आवक आलेली दीडशे क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार, कमाल दर आहे अकरा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोणार, जिल्हा बुलढाणा, आवक आलेली एकोणनव्वद क्विंटल, किमान दर आहे दहा हजार, कमाल दर आहे अकरा हजार, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेली एकशे बत्तीस क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार, कमाल दर आहे तेवीस हजार, सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये.